हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचीच शिवसेना ही खरी शिवसेना असल्याचा निर्वाळा देत शिंदे गटाच्या 16 आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी पात्र केल्यानंतर संगमनेरमध्ये जल्लोष केला गेला. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी हा निकाल दिल्यानंतर संगमनेरमध्ये शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी शिवाजी पुतळ्यासमोर पेढे वाटून फटाके फोडत आनंदोत्सव साजरा केला. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली गेली. शिवसेनेचे तालुका प्रमुख रमेश काळे यांनी यावेळी त्यांचं अभिनंदन केलं.
राहुलजी नार्वेकर साहेबांनी जो राज्यघटनेला नुसार जो निर्णय दिला, ही शिवसेना माननीय श्री मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचीच आहे. या बाळासाहेब ठाकरेंच्या पावलावर पाऊल चालून जे एकनाथजी शिंदे साहेबांनी जे विचार पुढे नेण्याचे काम केले, ते आज आम्हा शिवसैनिकांना सर्वांना न्याय मिळाला आहे. हा आम्ही संगमनेरमध्ये जल्लोष तालुक्याचे संगमनेर शिवसेना तालुक्याच्या वतीने जल्लोष निर्माण करतो.
बुधवारी हा निकाल लागताच समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत जोरदार घोषणाबाजी केली. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.